जेऊर ते कोगाव ह्या रस्त्याविषयी अनेक त्या पंचकृषीतले लोक मायापेक्षा आले होते अनेक वेळेस त्यांनी ह्या विषयावरती मुद्दा उचलण्याचं गरजेचं आहे असं मला सांगितलं होतं मग हा विषय बऱ्याच दिवस आम्ही पुढे ढकलत आणला आज उद्या होईल म्हणून पण अद्याप रस्ता झाला नव्हता मग त्या भागातले आमचे सर्व ज्येष्ठ नागरिक असतील मित्र असतील नेते असतील यांनी मायाशी चर्चा के केली मग मी म्हणलं की तुम्ही तारीख ठरवा मी तुमच्यासोबत तिथे एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून शंभर टक्के असेल जे आपण आंदोलन करणार आहात ह्या कसं राजकीय असेल कसं सर्वपक्षीय असणार आहे नाही हे बघा रस्त्याचा हा प्रश्न कधीच राजकीय नसतो हे बाग सोडा की आम्ही राजकीय काम करत असतो म्हणून लोकांना तो राजकीय विषय वाचतो पण माझ्याविषयी एक अशी छबी की मी कोणतेही काम करत असताना शुद्धांत करतो म्हणून ह्याच्यावर कोणताच राजकीय हेतू नाहीये शेवटी लोकांना रस्ता देणे हे गरजेचं आहे आणि जेव्हा तो रस्ता होईल त्याच्यावर सर्व गटाचे सर्व समाजाचे आणि सर्व पक्षाचे लोक जाणार आहेत म्हणून हा विषय जो आहे हा लोकांचा भावनिक विषय आहे तो रस्त्याचा ह्याच्यावर आपण सर्वांनी विचार केला पाहिजे या खरं पाहता तर माझं राजकीय सुरुवात ही दोन हजार अठराला झालेली म्हणून मला खूप फास्ट माहीत नाही पण बऱ्याच जाणकार लोकांकडून आणि जुन्या लोकांकडून मी ह्याची माहिती घेतली तर हा रस्ता दोन हजार साली सॉरी दोन हजार चार साली आदरणीय जीवंतराव जगताचा जेव्हा आमदार होते त्या टायमाला हा रस्ता झालेला होता त्याच्यानंतर ह्या रस्त्याकडे कुणी ल खूप लक्ष दिलं नाही थोडी महागाड माहिती घेत असताना मला एवढंही लक्षात आलं होतं की आदरणीय माझे आमदार नारायणाबा पाटील हे सुद्धा जेव्हा आमदार होते अनेक लोक त्यांच्याकडे गेले सर्व पक्षाचे गटाचे लोक त्यांच्याकडे गेले होते ह्या रस्त्याच्या विषयावर त्या टायमाला त्यांच्याकडनं पण त्या रस्त्याचं आश्वासन पूर्ण करण्यात आलं नाही परिणामी दोन हजार एकोणीसच्या विधानसभाच्या इलेक्शनला त्यांनाही ह्या विषयाचं भोगायला लागलं त्यांना मत खूप कमी पडले आणि संजय मामा शिंदे यांनी ह्या रस्त्याचं आश्वासन दिलं होतं मला जशी माहिती कळली की लोकसभेच्या इलेक्शनच्या टाइमामध्ये प्रचाराच्या टायमाला रणजित सिंह नाईक निंबाळकर असतील किंवा संजय मामा शिंदे असतील ह्या दोघांना लोकांनी थांबवलं होतं विषय दिला होता संजय मामाने आणि खासदारांनी माझ्या खासदारांनी आश्वासन दिलं होतं की आ, एक तारखेपासून हा विषय सुरुवात होईल रस्त्याला सुरुवात होईल पण अद्याप ते झालं नाही त्याच्यामुळे आंदोलन खरं पुकारण्यात आलेलं आहे एक गावाला रस्ता रचणं हे खूप मोठी गंभीर समस्या आहे मला वाटतं की त्याच्यात असं कुठलं कारण सांगणं किंवा कोणता पण एक मुद्दा असणं ह्याला मला नाही वाटत की एवढं महत्त्व असला पाहिजे पण महत्वाचा विषय म्हणलं तर सगळ्यात माझ्या दृष्टीने जर पाहिलं तर त्या भागात जाण्यासाठी लोकांना अत्यंत उशीर होतो एक राजकीय जीवनामध्ये मी काम करत असताना किंवा सामाजिक जीवनात काम करत असताना अनेक वेळेस मला त्या भागात जायचा एक प्रसंग येतो पण इतका उशीर होतो तिथं जाण्यासाठी तिथले मेडिकल सप्लिमेंट्स असतील लोकांना पोहोचवणे किंवा मेडिकल सुखसुविधा असतील शेतकऱ्यांचे वाहतूक असतील कोणते जड वाहतूक असतील तर लोकांना त्या गोष्टीमध्ये होतं बऱ्याच वेळेस विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा विषय आपण गांभीर्याने बघितला पाहिजे पर्याय मार्ग जेऊर मध्ये चांगल्या थेन शिक्षण संस्था आहेत मोठ्या तिथं सुद्धा विद्यार्थ्यांना येत नाही पर्याय मार्ग आजूबाजूच्या शिक्षण संस्थेत जाऊन आपलं शिक्षण कसं बस पूर्ण करायला लागतंय गेले वीस वर्ष झालं षटफळ जेऊर असता त्याच्यावरती कधीतरी मुरूम किंवा काहीतरी असं किरकोळ काम करण्यात आलं चांगल्या पद्धतीने रस्ता झालेला नाही आणि शटफळ तेच चिकलटाण हा पण पू रस्ता अरुंद आहे कितीतरी वेळा आम्ही अशी मागणी केली की हा रस्ता रुंदीकरण करून व्हावा पण तसं काय आत्तासुद्धा आत्ताच्या प्लॅनिंगमध्ये सुद्धा तसं झालेलं नाही असं मत... एकंदरीत कळतं आहे आम्ही मंजुरी आली मंजुरी आली असं ऐकतोय पण एकंदरीत तसं पाहिलं तर त्याचं कुठंही अजून कामाला सुरुवात आहे किंवा काय असं काय वर्दी वाटलेलं नाही त्यामुळे त्या भागातल्या शेटफळ असेल केडगाव असेल पोफळज असल कुगाव असेल चिकलठाण असेल के अशा प्रत्येक गावातल्या वयस्कर माणसांना पाठीची दुखणी तर चालू झाली की फास्ट दवाखान्यात जाणं होत नाही फास्ट जे मग एखादी गाडी पकडायची म्हटलं रेल्वे वगैरे हो तरी तिथं जाणं होत नाही शक्य होत नाही असं रस्त्याला गोडगे एवढेले खड्डे पडलेले त्या रस्त्याला सगळे आणि बाहेरचे पाहुणे वगैरे हो जर आले ह्या रस्त्याला कोण कोण आहे का नाही वाली असं आम्हाला सुद्धा म्हणजे आम्हाला लाज वाटते इकडे कोण माणूस आहे का नाही काम करणारा ही एक राजकीय उदाहरण कितीतरी वेळा आम्ही ह्या गोष्टी बोलून दाखवल्या पण ते त्यातनं पुढे यश आलेलं का अजूनपर्यंत दिसलेलं नाही ह्या प्रश्न काकाला काकाला काका सुद्धा ह्या उपोषणाला येणार आंदोलनाला येणार आहेत कारण ज्या टायमिंगला आम्ही दादांनी पत्र काढलं होतं आपलं मोर्चा आम्ही मोर्चा म्हणून सोमवारी बावीस तारखेला तर मला मी आम्ही बसलो होतो तेव्हा टायम काका आमच्या घरापाशी गाडी थांबून मला म्हणलं बाबराव आंदोलन कमाय सांग मी आंदोलना येणार आहे म्हणजे काकाला सुद्धा वाटतंय या रोडचं रोड हो काम हो कारण आमच्या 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 भागात आमच्या केळीचं प्रमाण जे असे आमच्या कि आमच्या इकडे केळी जी असे केळी यायचं म्हणलं यापारी आमचा रोड बघून येत नाही एक दोन रुपये आम्हाला यापारी कमी करते रेट आमचा रस्ता खराब हे तुमच्या तुमच्याकडं नगं मानतात आणि त्याच उसाचं पण आमच्याकडं वाहतूक जास्त आहे उसाचं प्रमाण जास्त आहे उसामुळं पण उसाच्या टरका हे जाताना असं ट्रॅक्टरला वेळा पलटी झाल्यात ही ती त्याचा पण एक महत्वाचा प्रश्न आहे उसामुळं हे उसाची अडचण होते आम्हाला आणि आता शियात मुलं जायतात आता आम माझ्या घरापासून दोनशेच मीटर शेळ आहे आता माझी दोन मुलं आहेत तिथवर शियात जास्त माझ्या मुलांचे असे कपडे बर भरतात एवढाच रस्ता खराब होईल तिथं जास्त मोठी गंभीर प्रश्न आहे त्या टायमिंगला खासदार साहेब इलेक्शन टाइमेला खासदार साहेबांच्या त्या सभेत टायमेला आम्ही सगळ्यांनी ह्यांच्या गाडी आढळतो साहेब काय म्हणलं होतं आम्हाला आचारसंहिता संजय मामा पण होतं त्या टाइमीला तर संजय मामा म्हणलं होतं आचारसंहिता संपली की लगेच दुसऱ्या दिवशी काम चालू करतो आता आचारसंहिता संपून दोन महिने झालं आता आचार आचारसंहिता लागून तरी अजून काय रस्त्याचं काम चालू केलं नाही त्यांनी त्यांनी काम चालू करावं असं विनंती नाहीतर आम्ही सोमवारी बावीस तारखेला दा शंभराचे जगताप साहेबांच्या आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार आहे तिथं तर माझी एकच सगळ्या मस्त सगळ्या माणसाला एकच सांगण्याची विनंती चिकलटण झालं कुगाव झालं केडगाव झालं शेटपळ त्यांना सगळ्यांना एक सांग गटतट सोडून सगळ्यांनी आंदोलनासाठी यावं अशी माझी विनंती सगळ्यांना दादांच्या आधी सगळ्या पुरळ्यांकडे जाऊन आलो सगळ्यांनी आम्हाला कोणी गायशात दिली नाही आम्ही शेवटचा पर्याय म्हणून दादा पैसे गेलो हे जर दादा का आधी मला आम्हाला म्हणलं तुमची साथ असली तर आपण करू असं म्हणलं आम्हाला दादा म्हणून आम्ही बावीस तारखे करणार दादांच्या आधी आम्ही सगळ्या नेत्यांकडे गेलो यांच्याकडून आम्हाला काय प्रतिसाद मिळाला नाही बघा ह्या आंदोलनाला आम्ही जास्तीत जास्त कशी माणसं येत त्याचा प्रयत्न आम्ही करणार म्हणजे सगळ्या माणसालाच ही ही या रस्त्याची गरज आहे त्यामुळे माणसं जास्त जास्त येणार आहेत आंदोलनासाठी तर आकडा तसं सांगू शकत नाही पण जास्तीत जास्त माणसाला ही या माणसालाच इच्छा येण्याची आणि माझं पण असं वैयक्तिक मत आहे की चिकलटाणा असेल कुगाव असेल केडगाव असेल शेटपळ या गावातील लोकांनी धरणासाठी आपल्या घराचा त्याग केला आहे जमिनी गेल्यात आणि आता ह्यांना इतके वर्ष होऊन गेले तरी रस्त्याची सुविधा होत नसेल तर येथील म्हणजे हे खूपच म्हणजे अवघडविषयी आणि लो म्हणजे काय झालं पाहिजे की रस्ता लवकरात लवकर होणं गरजेचं आहे आणि खासदारकीच्या टायमाला पण आश्वासनं मिळालं होतं पण त्याची काय पूर्तता झालेली दिसून येत नाही त्यामुळं शंभूराजे बऱ्याच कार्यक्रमाला असेल लग्न असेल कोणी काही अडचण असेल तर ह्या भागात येतात तर त्यांना असं जाणवलं की रस्ता खूपच खराब आहे आणि त्यांना आम्ही हा प्रश्न मांडला की तुम्हाला या आंदोलनात आमच्याबरोबर सहभागी व्हावं हो लागतं आहे तर त्यांनी सांगितलं की आपण कधी तयारी आहे तुम्ही तसं नियोजन करा मी त्या आंदोलनात तुम्हाला पूर्ण पाठिंबा देतो रंगरस्त आहे इथं इथल्या लोकांचं घर गेलं जमिनी गेल्या ते पुनर्वसित झाले पण त्यांना जे शैक्षणिक सोयी असतील दवाखान्याच्या सोयी असतील किंवा रस्त्याची सोयी असतील हे प्राथमिक कर्जाची त्यांची पूर्तता होणं हे खूपच गरजेचं आहे आणि इथून पुढच्या काळात जर जेवढ्या जास्तीत जास्त समस्या येतल्या लोकांच्या दूर होण्यासाठी प्रशासनाने सहकार्य करावे अशी मी येथील पंचक्रोशी येथील ग्रामस्थांतर्फे एक विनंती प्रशासनाला करतो